राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघात चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत आमदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे या प्रतिस्पर्धी उमेदवार माजी आमदार विजयराव भांबळे यांना पराभूत करून चार हजार तीनशे शहाण्णव मते घेऊन दणदणीत विजयी झाल्या. त्यांना एक लाख बारा हजार तीनशे त्रेपन्न मते पडली, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या माजी आमदार विजयराव भांबळे यांना एक लाख सात हजार नऊशे सत्तावन्न मते पडली. तिसऱ्या क्रमांकावर असलेले वंचितचे सुरेश भैया नागरे यांना पंचावन्न हजार आठशे अडतीस मते पडले आहेत. मतमोजणी संपल्यानंतर मताची गोळाबेरीज आणि कोण कसा आला या चर्चेचे गुऱ्हाळ सुरू झाले आहे. निवडणूक मैदानात सुरेशराव नागरे नसते आणि यापूर्वी भाजपच्या तिकिटावर दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक लढविणारे वालूरचे सरपंच संजय साडेगावकर ऐनवेळी आघाडीच्या मैदानातून गेले नसते आणि चारठाणा येथील माजी जीप सदस्य नानासाहेब राऊत या दोन्ही ओबीसी नेत्यामुळे आणि त्यांच्या अंगी असलेल्या मताचा टक्का वाढविण्याच्या गुणामुळे माजी आमदार विजयराव भांबळे सावरू शकले असते. निकाल देखील वेगळा लागला असता. अशा भाकितांचा आधार घेत जय पराजयाचा बोलबाला च्या चर्चा सध्या झडत आहेत. परंतु माजी आमदार विजयराव भांबळे यांना वंचिताचे सुरेश भैया नागरे सोडा साध्या अपक्ष उमेदवार विनोद भवाळे यांच्या पिपाणीने पछाडले आहे. त्यांनी सात हजार चारशे तीस मते घेऊन माजी आमदार विजयराव भांबळे यांना विजयाच्या वाटेकडे जाण्यापासून रोखले. ही झाली मतांची आकडेमोड. भाजपाच्या प्रचारात गरळ ओकण्याचे काम प्रकर्षाने टाळण्यात आले. उलट शरद पवार साहेब यांच्या साक्षीने झालेल्या सेलू येथील प्रचारसभेत प्रचाराची धुरा सांभाळणाऱ्या दोघांनी बोर्डीकर यांच्या सर्वांनाच ज्ञात असलेली चिखलफेक केली, तेव्हा उपस्थितापैकी अनेकजण या बोलण्याने खजील झाले होते.
राजकारणात धनवान होण्यासाठी कोण कोणाला लुबाडतात हे सर्वश्रुत आहे आणि ते ऐकायला व पाहायला मिळते. हेच अपशब्द जर शरद पवार साहेबांनी बोलले असते तर उपस्थितांनी ऐकून घेऊन सोडले असते, पण तसे झाले नाही. शरद पवार साहेबांना बोलता व्यवस्थित येत नसले तरी ऐकू मात्र चांगले येते, परंतु त्यांनी याचा पुनरुच्चार न करता बोलणाऱ्याकडे बघतच राहिले. समाज मनातून उतरण्याच्या या प्रकारामुळे सभेनंतर आमदार मेघनाताई बोर्डीकर यांना सेलू तालुक्यात मतदानाचा टक्का वाढण्यास मदत झाली. त्या मदतीमुळेच विजयश्री पदरात पडला. मतदानाच्या काही दिवस अगोदर खोदून काढलेल्या मोबाईल क्लिप आणि गडावरील उपस्थिती तसेच दिवंगत गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे यांनी समाजासह सर्वांना मतासाठी दिलेली साथ ही विजयाच्या पथ्यावर गुणकारी ठरली. एवढे होऊन विजय प्राप्त झाल्यावर हा धनशक्तीचा विजय अशी चर्चाही पुढे आली. परंतु निवडणुकीच्या मैदानात उतरताना आपल्या अंथरूण एवढेच पाय पसरू नये तर पराभव अटळ आहे. अशा वेळी अंथरुणाच्या बाहेर जा ज्यांनी काम केले त्यांचा विजय होणारच एवढे मात्र खरे. मेघनाताई बोर्डीकर यांच्या विजयाचे अनेक कारणे आहेत. विशेष म्हणजे आजचा त्यांचा विजय हा त्यांचा दुसऱ्यांदा झालेल्या विजयामुळे मंत्रिपदाचा राजयोगच असल्याचे निश्चित आहे. म्हणून कुरकुर करण्यापेक्षा त्यांच्या हातून सेलू जिंतूर मतदारसंघाबरोबरच जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा एवढी अपेक्षा करूया.